मोहोळ येथे एका विवाहितेने अज्ञात कारणामुळे घरातील छताच्या पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30च्या सुमारास घडली. रश्मी संतोष बिराजदार, वय 36 वर्ष, राहणार आंबेडकर चौक, तालुका मोहोळ असे मयताचे नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार
संतोष बिराजदार, राहणार आंबेडकर चौक,
मोहोळ, तालुका मोहोळ यांचे स्टेशनरीचे दुकान आहे. तरी त्यांची 3 मजली इमारत असून तळमजला व पहिला मजला हे मोहोळ मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे व तेथे दुसऱ्या मजल्यावर त्यांचे घर आहे. दिनांक सप्टेंबर रोजी सकाळी जेवण करून 10:30च्या सुमारास संतोष हे दुकानामध्ये काम करण्यासाठी गेले होते. ते तेथे काम करीत असताना दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास सलीम उर्फ सद्दाम कादर मकानदार, राहणार नंदूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा यांनी संतोष यांना फोन करून मॅडमने घरामध्ये गळफास घेतला आहे, तरी तुम्ही लवकर या असे सांगितले. तेव्हा संतोष तात्काळ घराकडे गेले. त्यांनी खिडकीतून पाहिले असता त्यांची पत्नी रश्मी हिने स्वतःच्या घरामध्ये छताचे पंख्याला साडीने गळफास घेतलेले दिसली. तेव्हा त्याने व स्पेशल हॉस्पिटलमधील स्टाफ असलेले सलीम उर्फ सद्दाम कादर मकानदार यांनी मिळून लगेच बंद असलेल्या दक्षिणेकडील लाकडी दरवाजा लाथा मारून तोडला व आतमध्ये जाऊन रश्मीच्या हाताची नाडी चेक करून मोहोळ पोलीस ठाण्यास कळवले. त्यानंतर पुढील उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालयात मोहोळ येथे दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी तिला तपासून मयत झाल्याची घोषणा केली असे संतोष शंकर बिराजदार यांनी दिलेल्या खबरीत म्हटलं आहे.